नमस्कार मंडळी, तर आता दिवसाची सुरुवात अशी काही हेल्दी ड्रायफ्रुट्सनी माझी व्हायला लागली आहे आणि मनावर घेतलं आहे की आता आपण ड्रायफ्रुट्स खायचे, कारण चहा अवॉइड करून ड्रायफ्रुट्स खायचे असं ठरवलेलं आहे आणि डॉक्टरांनी पण सांगितलेलं आहे. म्हणून मग आता मीच नाही तर सगळ्यांसाठी मी ड्रायफ्रुट्स आठवणीने भिजत घालते आणि आठवणीने खाते. त्यानंतर आज नाश्त्यामध्ये सुद्धा हेल्दीच नाश्ता होता, म्हणजे की मी बीटचे पराठे बनवलेले होते. आणि बीटचे पराठे आता बरेचदा घरात बनतात, कारण मुलं आवडीने खातात आणि मुलांनी आवडीने कोणतीही गोष्ट खाल्ली तर मलासुद्धा करायला खूपच जास्त आनंद वाटतो. आणि मग आज बीटचे पराठे त्यांना टिफिनमध्ये सुद्धा होते आणि घरी मग मी नाश्त्यामध्ये सुद्धा आम्ही पण बीटचेच पराठे खाल्ले आणि खरंच खूप टेस्टी लागतात आणि आरोग्यासाठी तर ते चांगलेच आहेत, तर यात काही शंकाच नाही आहे. तर मस्त असे बनवून घेतले आणि भरपूर बनवलेले होते, सगळ्यांचा नाश्ता झाला आणि आता टिफिन फिनिश करून आणण्याची गॅरंटी फुल असते मला. त्यानंतर गार्डनमध्ये ना असं छोटंसं एक फूल आलेलं होतं, एक दोन आलेले होते आणि तो वेल ना मी लावलेला नव्हता. त्यानंतर मला जायचं होतं मार्केटमध्ये, पटपट कामे आवरली सगळी आणि दुपारचा स्वयंपाक वगैरे केला आणि काही ब्लाऊज पीस वगैरे आणायचे होते आणि एक दोन साड्या आणायच्या होत्या, तर त्या आणल्या. आणि माझ्या ना जे मी भांडे घासते ना, तर ते ही घासणी वापरते मी, तर खरंच इतकी छान आहे आणि सॉफ्ट खूप आहे. आणि ग्लास वगैरे आपण जेव्हा घासतो ना तेव्हा तो जो काता असतो घासायचा ताराचा, ताराच्या घासणीने अजिबात घासला जात नाही, म्हणून मग मी याच घासणीचा वापर करते आणि सॉफ्टसुद्धा आहे, वापरायला पण चांगली आहे. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करू शकता. याच्या आधी मी मिशोवरून बोलवलेले होते आणि आत्ता मला आज मार्केटमध्ये दिसल्या म्हणून मी आज मार्केटमधून घेऊन आली. आणि तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर नक्कीच कमेंट करा. त्यानंतर बघा माझा जुगाड चालू होता आत्ता आणि 2 दिवस अगोदरच मी हे कॅन कापून घेतलेले आहे. त्यानंतर मग मी याच्यामध्ये माती वगैरे टाकून घेतलेली आहे आणि आत्ता माझ्या डोक्यामध्ये एकच विचार चालू होता की याच्यामध्ये आता मी कोणत्या प्रकारचे प्लॅन्ट्स लावू आणि कसं काय याला सेट करू. इतका सारा पसारा करून ठेवलेला होता की काय सांगू तुम्हाला. पण त्यानंतर जे गार्डनला लुक येणार आहे ते काहीतरी वेगळंच असणार आहे. तर आज माझं हेच चालू होतं तिकडून आल्यानंतर. आणि गोपालदादांनी मला भरपूर अशी माती आणून दिलेली होती आणि माझ्या झाडांमध्ये ना मी मातीसोबत शेणखत आवर्जून टाकते आणि माझ्या झाडांना स्पेशली तेच खत असतं, जे की तुम्ही बघू शकता की माझे झाड किती हेल्दी आहे. आणि भरपूर अशा can cut करून झालेल्या होत्या आणि काही ज्या केलेल्या होत्या त्याच्यामध्ये मी माती भरून ठेवलेली होती आणि आत्ता फक्त प्लांट्स लावायची गरज होती. त्यानंतर मग सगळ्या बॉटल व्यवस्थित कट करून घेतल्या आणि बघू शकता तुम्ही माझ्या झाडाला ना एक मस्त झाड लागलेलं आहे तिथे टमाटरचं आणि त्याला ना छोटे छोटे टमाटर आहे, जे की त्याला गावरानी असं काही म्हणतात. तर त्याला ना भरपूर असे आलेले होते. तर चला म्हटलं याला थोडंसं लालसर होऊ द्यावं आणि त्यानंतर मस्त त्याची चटणी बनवावं. आणि माझ्या ना साईडला घराच्याच अगदी इतके सारे अळूचे झाडं लागलेले आहे की तुम्ही बघू शकता, भरपूर असे लागलेले आहे आणि बरेच जण याला अळूची वडी करण्यासाठी घेऊन जात आहे. आणि आता मलाही वाटत आहे की मी सुद्धा बनवावी, तर नक्कीच मी मनावर घेणार आहे. त्यानंतर मग माझी आता झाडांचीच कामं चालू होते. तर असा काही जुगाड होता माझा आणि काही कॅन्स कापण्यासाठी सुद्धा ठेवले होते. आता हे जे कटर तुम्हाला दिसत आहे मीशोवरून ऑर्डर केलेलं आहे, पण हे अजिबात चांगलं निघालेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याच्या बाजूनं चाकू आहे, तर चाकू गरम करून मी सगळं कट केलेलं आहे आणि त्या कटरनी ना माझा हातच कट झालेला होता, म्हणून ते अजिबात चांगलं नाही आहे. आणि मी ना ताईकडून ह्या काही कटिंग्स आणलेल्या होत्या, तर चला म्हटलं आता ह्या कटिंग्स आपण जे आता प्लांट्स तयार केलेलेच आहेत तर त्याच्यामध्ये मस्त लावून द्यावे आणि यांनी ना वेगळंच लुक येतं. त्यानंतर मग संध्याकाळी ना मस्त असे पालकचे पराठे बनवून घेतले. आता नाईटला काय बनवावं असं चालू होतं आणि दिवसभर माझं कामच चालू होतं गार्डनिंगचं, त्यामुळे खूप थकल्यासारखं वाटत होतं. तर वाटतं तेवढं सोपं ते पण काम नाही आहे आणि कोणतंच काम सोपं नसतं, म्हणून मग आज पराठे बनवले, मस्त असं जेवण झालं आणि नाईटला असं काही लुक आमचं असतं पोर्चमधलं, तर बघू शकता तुम्ही. तर पोर्चमध्ये थोडा वेळ आम्ही इथे बंगईवर बसलो, थोडासा आमचा टाइमपास झाला. तर असाच होता माझा पूर्ण दिवस. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन आठवणीने प्रेस करा. तर भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत.